नमस्कार. वाताचा त्रास म्हणजे सांधेदुखी, अंगदुखी, अशक्तपणा, चिडचिड अशा अनेक तक्रारींचं मूळ कारण. पण काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंचवीस सोप्या पण प्रभावी आरोग्य टिप्स, ज्या तुमचं वात संतुलित ठेवायला मदत करतील. थंड, गोठवलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. लसूण, आले, हळद आणि जायफळ यांचा आहारात समावेश करा. कडू, तिखट आणि तुरट पदार्थ कमी प्रमाणात घ्या. पपई, डाळिंब, अंजीर यांचे नियमित सेवन करा. दररोज गरम पाणी प्या. तेल मालिश, अभ्यंग आठवड्यातून किमान दोन वेळा करा. योगा व प्राणायाम नियमित करा, विशेषतः वज्रासन, पवनमुक्तासन इत्यादी. रात्री उशिरा जेवण घेणे टाळा. संध्याकाळी दूध घेणे टाळा. सकाळी किंवा दुपारी घ्या. सुती आणि आरामदायक कपडे वापरा. दररोज सात ते आठ तास पुरेशी झोप घ्या. आठवड्यातून एकदा उपवास किंवा लघुरूप आहार घ्या. तूप आणि साजूक तुपाचा योग्य प्रमाणात वापर करा. धूप, सुगंध, दिवा लावून घरातील वातावरण शुद्ध ठेवा. जास्त वेळ एसीमध्ये बसणे टाळा. बाहेरचे तळलेले आणि जड अन्न टाळा. कांदा, लसूणयुक्त अन्न कमी प्रमाणात घ्या. तणाव कमी करा. ध्यानधारणा उपयोगी. अत्याधिक मोबाईल किंवा स्क्रीन वापरामुळे होणारा मानसिक वात वाढतो, त्यामुळे मर्यादा ठेवा. बाहेरून येऊन हात पाय गरम पाण्याने धुवा. शरीराला गरम ठेवणारे कपडे थंड हवामानात घाला. औषधी वनस्पतींचा उपयोग करा, उदाहरणार्थ गुळवेल, अश्वगंधा इत्यादी. रोज सकाळी अर्धा तास उन्हामध्ये फिरा. पचन सुधारण्यासाठी त्रिफळा चूर्ण घेणे फायदेशीर ठरेल. आयुर्वेदिक वैद्यांच्या मार्गदर्शनाने पंचकर्म करा. जर तुम्हाला या टिप्स उपयुक्त वाटल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं आरोग्य हेच आमचं ध्येय. धन्यवाद.